खूपदा असं आढळलं आहे की महिलांमध्ये प्रसूतीनंतर किंवा रजोनिवृत्तीनंतर पेल्विक फ्लोअर मसल्स लूज होतात आणि युरिनरी इनकॉन्टिनन्सचा प्रॉब्लेम होते. म्हणजेच याच्या वेगवेगळे प्रकार असतात. याच्यात most common stress is incontinence असतो, म्हणजेच खोकला करताना किंवा स्नीझिंग करताना किंवा एखाद्या वेळेस दोरीवरची उडी मारताना किंवा मग हसताना मोठ्या मोठ्यानी, असं काही वेगळी एक्सरसाइज केली ज्याच्यामध्ये आपलं इंटर ॲबडोमिनल प्रेशर वाढतं, अशा वेळेस आपोआप लघवी मूत्रपिंडातून बाहेर निघून जातं. त्यालाच आपण युरिनरी इनकॉन्टिनन्स म्हणतो आणि हे खूप कॉमनली ऑब्झर्व झालेलं आहे, खूप कॉमनली दिसतं. तर याची काय कारणं आहेत? तर प्रथमतः प्रसूतीनंतर स्पेशली जेव्हा वजायनल डिलिव्हरी डिलिव्हरी होते, म्हणजेच नॉर्मल डिलिव्हरी जेव्हा होते, तेव्हा आपले पेल्विक फ्लोअर मसल्स आपल्या युट्रसला, ब्लॅडरला, युरिनरी ब्लॅडरला आणि आपल्या रेक्टमला म्हणजेच इंटेस्टाईनला सपोर्ट द्यायचं काम करतात. पण प्रेग्नन्सी आणि डिलिव्हरीच्या दरम्यान हे पेल्विक फ्लोअर मसल्स वीक होतात आणि त्यामुळे त्यांचं टाईटनेस कमी होत जाते, त्यांचं कॉन्ट्रॅक्शन कमी होत जाते, म्हणजे साध्या भाषेत त्यांचं पॉवर कमी होऊन जाते. तर अशा वेळेस ज्या मसल्सनी लघवी थांबवायची आहे ते मसल्स वीक झाल्यामुळे जसं प्रेशर वाढलं पोटातलं तसं लघवी पास होऊन जाते. म्हणजे समजा कफ करत आहे तर कफ करताना सुद्धा लघवी आपोआप निघून जाते. तर याला युरिनरी इनकॉन्टिनन्स म्हणायचं. तर हे कॉमनली डिलिव्हरीनंतर आणि रजोनिवृत्तीनंतर आढळतं, कारण की जेव्हा मेनोपॉज होतं तेव्हा इस्ट्रोजन कमी होत जाते आणि अशा हॉर्मोनल चेंजेसमुळे पेल्विक फ्लोअर मसल्ससुद्धा रिलॅक्स होतात आणि हे याचं प्रमाण जास्त आढळतं. दुसरे कंडिशन जसं की ज्यांना क्रोनिक कफ आहे किंवा क्रोनिक वारंवार शिंका येतात, अशा लोकांमध्ये सुद्धा वारंवार इंट्राॲबडॉमिनल प्रेशर वाढून हे वा वारंवार पेल्विक फ्लोअर मसल्स वीक होऊन हे त्रास जास्त आढळतो. तसंच ज्यांना नेहमी कॉन्स्टिपेशन आहे आणि ज्यांना खूप वेळ स्टूल पास करायला खूप वेळ लागतं आणि कॉन्स्टंटली ते प्रेशर देत राहतात खाली इंटेस्टाईनच्या मसल्सच्या आजूबाजूला, तर अशा लोकांमध्ये सुद्धा ही युरिनरी इनकॉन्टिनन्स जास्त बघायला मिळतं. तसंच जे एखाद्या वेळेस जर हेवी लिफ्टिंग करत आहे, वजन जास्त उचलतात, अशा लोकांमध्ये सुद्धा ते दिसतं. काही लोकांमध्ये हे जेनेटिक असते, डाएट डाएटमुळे असते, म्हणजेच आपलं डाएट व्यवस्थित नसणे आणि जेनेटिकली सुद्धा हे असू शकते. तर असे वेगवेगळे कारण याला कारणीभूत ठरतात. पण असं जर आपल्याला आढळत आहे तर आपण आपल्या डॉक्टरांशी संपर्क साधा साधायला पाहिजे. खूप लोक लाजून हे सांगत नाहीत आणि मग त्याच्यामुळे त्यांना प्रॉब्लेम जातो. तर अशा वेळेस आपण डॉक्टरला भेटायला पाहिजे. दुसरी गोष्ट म्हणजे याचं खूप लोकांना एक्सरसाइजमुळे याचा बराच फायदा होतो, याच्यातून रिलीफ मिळतं. तर याला जे एक्सरसाइज आहेत त्याला आपण pelvic floor muscle strengthening exercise म्हणतो आणि त्याचं नाव आहे कीगल एक्सरसाइज आणि त्याच्यामुळे आपल्याला आपले मसल स्ट्रॉंग करण्यात मदत मिळते. तर अशा एक्सरसाइज आपण दिवसातून तीन वेळा एका सेटमध्ये दहा ते पंधरा पंधरा वेळेस खाली बसणे आणि असं वेगवेगळे एक्सरसाइज आहेत त्या मसल स्ट्रॉंग करायला, ज्याच्यामध्ये आपण युरिन करताना मध्येच थांबवून बघायला पाहिजे मुद्दामून आणि मग फाय मिनिट्स होल्ड करून मग रिलॅक्स करून युरिन उरलेली पास करायला पाहिजे. तसंच थोड्या थोड्या वेळात ज जसं आपण युरिनला जातो तर मग थोडा ला वेळ द दोनदा युरिन पास करण्याचा वेळ थोडं जास्त वाढवून बघायचं. कुणाकुणाला अर्ज इनकॉन्टिनन्स असते, जे कफिंगमुळे होतं ते स्ट्रेस इनकॉन्टिनन्स असते आणि अर्ज इन इनकॉन्टिनन्स म्हणजे लघवी आल्याबरोबर मग आपल्याला जर प्रॉपर प्लेस नाही मिळाली लघवी करायला तर ते आपोआपच निघून जाते. कुणाकुणाला ओव्हरफ्लो इनकॉन्टिनन्स असते, म्हणजेच ब्लॅडर पूर्ण रिकामच होत नाही आणि मग ड्रॉप बाय ड्रॉप होत राहते. हेच पुरुषांमध्ये प्रोस्टेटिक हायपरट्रॉफीमध्ये सुद्धा असंच दिसते, वेगवेगळे टाईपचे इनकॉन्टिनन्स आणि प्रोस्टेट ग्लँड एनलार्जमेंट खूप कॉमन झालेलं आहे, ज्याच्यासाठी मेडिश मेडिसिन्स पण असतात, medications as well as surgery पण असते. त्याच्यामध्ये ओव्हरफ्लो इनकॉन्टिनन्स किंवा अर्ज इनकॉन्टिनन्स असं वेगळे प्रकार दिसतात. आणि फिमेल्समध्ये पेल्विक फ्लोर मसल्स वीक झाल्यामुळे <clears throat> हे प्रमाण जास्त दिसते. तसंच याच्यासाठी मग आपण exercise, pelvic floor muscles exercise करायला पाहिजे आपल्या डॉक्टरच्या किंवा आपल्या फिजिओथेरपिस्टच्या सांगितल्यानुसार. दुसरी गोष्ट म्हणजे याच्यामध्ये काही टॅबलेट्स किंवा मेडिसिन्स पण उपयोगी ठरतात. तिसरं म्हणजे आपण आपल्या ब्लॅडरची जसं वेळोवेळी एक्सरसाइज जे सांगितली आहे की थोडा वेळ युरिन स्टॉप करून बघायला पाहिजे, तसं ब्लॅडर एक्सरसाइज करायला पाहिजे आणि आपल्या डाएटवर लक्ष द्यायला पाहिजे, डाएट आणि स्ट्रेस रिलॅक्सेशन करायला पाहिजे आणि फिजिओथेरपी आणि किगल्स एक्सरसाइज याच्या मदतीने आपण याच्यावर कंट्रोल करू शकतो. यासोबत काही सर्जरीज पण आहेत, स्लिंग सर्जरी, ज्याच्यामध्ये आपण या पेल्विक फ्लोर मसल्सला स्ट्रॉंग करायचं, म्हणजेच ब्लॅडरचे जे मसल्स आहेत त्याला सपोर्ट द्यायचा प्रयत्न करतो स्लिंग सर्जरीनी, किंवा मग आजूबाजूचे मसल्सला एक्स्ट्रा व्हॉल्यूम देऊन आपण त्याला स्ट्रॉंग करायचा प्रयत्न करतो. तर असे वेगवेगळ्या प्र प्रकारांनी आपण या या फॉर्मला मात करू शकतो. मॅक्झिमम लोकांना एक्सरसाइजनी बेनिफिट होऊन जाते, त्यामुळे अशा लोकांमध्ये मॅक्झिमम किगल्स एक्सरसाइज हेल्पफुल ठरते. एखाद्या वेळेस कोणाला जर पेन होत असेल हे एक्सरसाइज करताना, तर खूप कमी लोकांना अशी शक्यता आहे, तर मग त्यांना रिव्हर्स किगल एक्सरसाइजसुद्धा करायची गरज पडू शकते. पण जनरली हे मसल स्ट्रेंथनिंग एक्सरसाइजनी खूप लोकांना फायदा होतो. तर आपल्याला जर असं झालं आहे तर याचे कारण ओळखून आपण याची ट्रीटमेंट आणि एक्सरसाइज करू शकतो.